फुटबॉल विश्वातील स्टार फुटबॉलपटू लिओनेल मेस्सीचा भारत दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. बारा वर्षांनंतर भारतात आलेल्या मेस्सी कोलकाता आणि हैदराबादमधील कार्यक्रमानंतर आज मुंबईत येणार आहे. Lionel Messi वानखेडे स्टेडियमवर सेलिब्रिटी फुटबॉल सामना खेळणार आहे. तसंच charity fashion show कार्यक्रमात देखील तो सहभागी होणार आहे. यामुळे चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. तर लिओनेल मेस्सीची आज मुंबईत दौरा असणार आहे. तीन दिवसाच्या भारत दौऱ्यावर तो आहे. त्यामुळे सध्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी आहे. काल कोलकात्यात देखील अनेक चाहत्यांनी त्याची स्वाक्षरी घेण्यासाठी आणि फोटोज घेण्यासाठी गर्दी केली होती.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.